एकल्या राती.
अशी प्रथा ती होती कर्मठ मनूच्या रूढीची, पशुतुल्य अट घातली माणसाला जगण्याची मरण्याची. निर्धार केला बा भीमाने मनुस्मृती जाळण्याची, गाढण्याची, उद्ध्वस्त करण्याची. ललकारी दिली न्यायासाठी पहिली चवदार तळ्याच्या संगराची. सनातन्यांची, कर्मठांची, जातीवाद्यांची माथी भडकली मनुवादी भट शेंडीदाऱ्यांची. चारी मुंड्या चित केल्या, धरिली शेंडी मनूच्या भांडवलशाहीची. ए ज्वालामुखी सम भीम चेतला, ए ज्वालामुखी सम भीम चेतला, रणी उतरला न्यायासाठी, हक्कासाठी, निसर्ग निर्मित पाण्यासाठी, लढविला लढा मानवतेला उंचविण्यासाठी. उतरून तळ्यात चवदार केले चवदार तळ्याचे पाणी. माणूस आम्ही माणसाप्रती हेच जगी सिद्ध करण्यासाठी लढला रणवीर.